नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्यांचा शाहूपुरी पोलिसांनी केला पर्दाफाश. चाकूचा धाक दाखवून अशोक अण्णाप्पा खांडेकर, वय वर्ष पंचेचाळीस, मैथिली अपार्टमेंट, कावळा नाका, कोल्हापूर यांना लुटण्यात आलंय. त्यांच्याकडून पैशाचं पाकिट व त्यांची मोपेड गाडी बळजबरीने काढून घेत तीस हजार रुपये किमतीच्या गाडीची चोरी करून चोर पसार झालेत. यानंतर अशोक खांडेकर यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक अकरा डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता खांडेकर हे लिशा हॉटेलसमोरील पान शॉप येथे पान खाण्यास थांबले. त्यांनी आपली ॲक्टिवा गाडीला चावी तशीच ठेवून गेली असता एक इसम येऊन त्यांच्या गाडीवर बसला. खांडेकर पान खाऊन परत आल्यावर त्या इसमाने माझं एक काम आहे, ते करून येऊया असं सांगत फिर्यादींना गाडीवर बसवलं. इतक्यात त्याचा दुसरा साथीदार मागून येऊन गाडीवर बसला. त्या दोघांनी खांडेकर यांना रुईकर कॉलनी येथील एल I C colony मैदानावर नेऊन मारहाण केली. पुन्हा त्यांना गाडीवर बसवून चाकू दाखवत तुला ठार मारीन अशी धमकी देत त्यांना केकजी बेकरीसमोर आणून सोडलं व मोपेड गाडी घेऊन ते दोघे इसम पसार झाले. हा गुन्हा नोंदवताच शाहूपुरी पोलिसांचे गुन्हे प्रकटीकरण पथक ॲक्शन मोडवर आले व त्या दोन इसमांचा शोध सुरू झाला. तपासात हे दोन इसम रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांची नावं आहेत पियुष शंकर पवार व आदर्श संजय गायकवाड, दोघी राहणार विचारेमाळ, सदर बाजार असे असल्याचं कळलं. पोलिसांनी कदमवाडीकडून जाधववाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्यांना पकडून ताब्यात घेतलं. पोलिसी बळाचा वापर करताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई सहाय्यक फौजदार संदीप जाधव, मिलिंद बांगर, महेश पाटील, विकास चौगुले, रवी आंबेकर, सनीराज पाटील, बाबा ढाकणे व सुशील गायकवाड यांनी केली.